श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमची साडेसाती अजून सुरूच आहे. काय करावं आणि कसं टाळावं असा जर प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये आपण अगदी सविस्तर आणि शुभ असे परिणाम दाखवणारे उपाय सांगणार आहोत, जे तुमच्या जीवनासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. मित्रांनो, कुंभ राशीमध्ये शनी ग्रहण करत आहे. शनी ग्रह कुंभ राशीत विराजमान झाला आहे. शनी एखाद्या राशीत सुमारे दोन ते अडीच वर्ष राहत असतो असे सुद्धा सांगितले जाते. त्यानंतर सुमारे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. तर तब्बल तीस वर्षांनी शनीने कुंभ राशीत प्रवेश केला आहे. शनी ग्रहाच्या कुंभ राशीमुळे साडेसाती चक्रात बदल झाला आहे. त्याच्यामुळे तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होणार आहे. शनी कुंभ राशीत विराजमान झाल्यावर मकर राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. कुंभ राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा असेल आणि मीन राशीचा साडेसातीचा हा पहिला टप्पा प्रारंभ होणार आहे. तर धनु राशीची साडेसाती संपुष्टात येणार आहे. याशिवाय मिथुन आणि तूळ राशींच्या लोकांना शनीच्या ढिय्या प्रमाणापासून मुक्ती मिळणार आहे. तर कर्क आणि वृश्चिक राशींच्या लोकांवर शनीचा ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे. ज्या राशींची साडेसाती सुरू आहे त्या राशींच्या व्यक्तींनी काही गोष्टीचे भान ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. आपली साडेसाती सुरू असताना आपण कुठलेही गैरवर्तन करू नये किंवा वाईट मार्गाला जाऊ नये. प्रत्येक ठिकाणी आपण विचार करून पावलं ठेवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आपली साडेसाती सुरू होणार असल्याचे समजते तेव्हा जणू काही आपणावर संकट ओढवणार आहे असं आपणास समज होत असते. प्रत्यक्षात साडेसाती येणे ही एक प्रक्रिया आहे. साडेसाती केव्हा येते ते पाहणे गरजेचे आहे. साडेसाती हा अनन्यसाधारण महत्त्व असणारा योग आहे. साडेसातीचा विचार हा जन्मकुंडलीतील चंद्र व गोचर शनी यांच्याशी निगडीत आहे. चंद्रापासून बेचाळीस अंश मागे शनीची अंशात्मक भ्रमण सुरू होत असते तेव्हा साडेसाती सुरू होत असते व चंद्रापासून पंचेचाळीस अंशापाशी शनी गेला की साडेसाती संपत असते. सर्वसाधारण जन्मकुंडलीत चंद्राच्या बाराव्या राशीत शनीने प्रवेश केला की साडेसातीची सुरुवात होत असते. ही पहिली अडीच वर्ष असतात. चंद्र राशीवरून शनीचे भ्रमण सुरू झाले की दुसरी अडीच वर्ष व चंद्राच्या दुसऱ्या राशीत शनीचे प्रवेश केला जात असतो. तिसरी अडीच वर्ष सुरू होत असतात. असा हा सर्व मिळून साडेसात वर्षाचा काळ म्हणून यास साडेसाती असे सुद्धा म्हटले जात असते. समजा आपली रास कुंभ आहे तर मकर, कुंभ, मीन राशीतून होणारे शनीचे भ्रमण आपणास साडेसाती आणणारे ठरणार आहे. म्हणजे राशीत बारावा, पहिला, दुसरा आणि तिसरा शनी असताना साडेसाती असते. धनु आणि मीन या दोन्ही राशींचा स्वामी गुरु आहे. गुरु आणि शनी मित्र ग्रह मानले जातात. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे आपल्या जीवनावर होणाऱ्या साडेसातीचा प्रभाव थोडासा कमी पडत असतो. करावे कर्म चांगले तसे भरावेही उपयुक्तनुसार असते. शनी आपल्या कर्माचे फळ देत असतो. शनी हा कर्माचा देवता म्हणून सुद्धा ओळखला जातो. मग त्यामध्ये आपण कर्म चांगले करतोय की वाईट करतोय हे आपल्यावर डिपेंड आहे. त्याचं फळ देणे हे शनिदेवांच्या हातात असते. शनी साडेसाती आणि ढिय्या प्रभाव असल्यामुळे ज्येष्ठ व्यक्तींचे आदरावे, वागावे, त्यांचा आदर करावा. नोकरीच्या ठिकाणीही सहकाऱ्यांशी चांगले वागावे. कोणाचा अनादर कराल तर तुम्हाला शनीच्या प्रतिकूल परिणामाचा सामना करावा लागू शकतो. यातून आपल्यास मोठे नुकसान होऊ शकते. साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतांचा जप रोज करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. स्वकष्टार्जित धनातून गरजांना अन्नधान्य करावे, गरजांची मदत करावी. हनुमानांचे दर्शन घेणे, समर्थ रामदास कृत मारुती स्तोत्र म्हणावे, हनुमान चालीसा म्हणावी. बजरंग बली बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंतांचे परिक्रमण आहे. अशा गोष्टीमुळे आपणास मोठा फायदा होत असतो. तसेच शनीची उपासना, स्तोत्रपठन, शनी दर्शन हे उपाय सांगितले जात असतात. शनीच्या दर्शनाने किंवा शनिदेवांना शनिवारी फूल अर्पण केल्याने आणि त्यांना तेलाचा दिवा लावल्याने सुद्धा आपली शनीची साडेसाती कमी होत असते. शनीची साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्याची मारुती, विष्णू, महादेव या देवांची उपासना करावी. नामस्मरण उपयुक्त ठरत असते असे सुद्धा सांगितले जात असते. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत. शनिदेवांचे सर्व गुण पाहून महादेवांनी त्यांना नवग्रहामध्ये न्यायाधीशांचे स्थान प्रदान केलेले आहे. आपण शनीची साडेसाती दूर करायची असेल तर आपण सर्वप्रथम शिवांकडे आराधना करायची आहे की हे महादेवा, हे कृपाळुदया, माझे हे काम तुम्हाला करावे लागेल आणि तुम्ही शनिदेवांना ही आज्ञा घाला की माझी साडेसाती दूर व्हावी, माझ्यावरचे संकट निश्चिंत काढावे. तर मग हे उपाय नक्कीच आपणास प्रभावशाली ठरू शकतात. महादेव हा संदेश शनिदेवांकडे पाठवत असतात. साडेसाती आणि ढिय्या प्रभाव असलेल्या राशींच्या व्यक्तींनी प्रत्येक शनिवारी अकरा वेळा शनी स्तोत्राचे पठण करावे. असे करणे आपणास मोठा फायदा देऊ शकते. तसेच शनिवारी काहीतरी दान करावे. शनिदशा किंवा अंतर्दशा दान करणे आपणासाठी मोठा फायदा देऊ शकतात. ज्या लोकांना शनी महादशा त्रास होत असेल तर त्यांनी या शनिधामाची यात्रा करणे लाभदायक मानले जात असते. तसेच पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करावे, याचा सुद्धा आपल्या जीवनावर मोठा फायदा होत असतो. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी कुंभ राशीतून गुरुचे स्वामित्व असलेल्या मीन राशीत प्रवेश करणार आहे. गुरु आणि शनी मित्र ग्रह मानले जातात. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जात असतो. मित्रांनो, वरील सांगितलेल्या उपायापैकी कुठले जरी उपाय जे आपणास योग्य वाटतात ते उपाय तुम्ही अगदी प्रेमाने आणि देवासमोर नतमस्तक होऊन मनोभावे करून पहा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चांगले परिणाम आपणास दिसून येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.